नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
शिंदे गटाचे मंत्री abdul sattar हे त्यांच्या वादग्रस्त वक्तव्याने सातत्याने चर्चेत असतात. पुन्हा एकदा abdul sattar यांनी त्यांच्या मतदारसंघात लोकांना शिवीगाळ केली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. सार्वजनिक कार्यक्रमात अपशब्द वापरल्याने सत्तार पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकली आहेत. सत्तारांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी लावणी डान्सर गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकांची प्रचंड गर्दी असल्यामुळे मोठा गोंधळ झाला. बराच वेळ गर्दी आवरत नसल्यानं पुन्हा शेवटी abdul sattar यांनी माईक हातात घेतला आणि लोकांना खाली बसण्याचं आवाहन केलं. त्यानंतरही गर्दी ऐकत नसल्यानं abdul sattar यांनी तिथे उपस्थित असलेल्या लोकांबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं. पोलिसांनी लाठीचार्ज करा, इतकं मारा की त्यांची हाडं तुटतील, माणसासारखा आनंद घ्या, खाली बसल्यावर कार्यक्रम सुरू होईल नाहीतर रद्द केला जाईल, यांना दुसरी भाषा कळतच नाही, अशा शब्दात abdul sattar यांनी लोकांना खाली बसण्याचं आवाहन केलं. या सगळ्या प्रकारावरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी टीका करताना म्हटलं की महायुती सरकारची हीच संस्कृती, हीच भाषा. मंत्री अब्दुल सत्तारांचे आभार मानतो जे त्यांनी महायुती सरकारचा खरा चेहरा स्वतः जनतेसमोर आणला. या सगळ्या प्रकरणानंतर अब्दुल सत्तारांनी स्पष्टीकरण देत म्हटलं की सिल्लोड शहरात रात्री गौतमी पाटीलच्या लावणीचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये साठ ते सहासष्ट हजार लोक आले होते. तिथे विरोधी पक्षाचे काही लोक पाठवण्यात आले होते. मात्र उध मात्र कार्यक्रम उधळण्याचा कट होता. त्यांना नियंत्रणात आणण्यासाठी मी ग्रामीण भाषेत बोललो. यामुळे कुणाची भावना दुखावल्या गेल्या असेल तर त्याच्याबाबत मी दिलगिरी व्यक्त करतो.
त्यांना लाठीचार्ज करा पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची गांडची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले जा पाठीमागे, हाना त्यांना. हे खाली बाई साल्या, तुझ्या बापाने कधी पाहिला का कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद नाही तर कार्यक्रम चालू होणार नाही, तर कार्यक्रम रद्द केला जाईल. जे बसले कार्यक्रम सुरू होईल, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. ए खाली पैसा, ए पैसा खाली. तुझ्या खाली असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली. हा, यांना दुसरी भाषा कळतच नाही. तुम्ही तुमच्या आई बाबा.